नमस्कार, मी अजय उभे म्हणजे तुमचा लाडका आजा. Kayboltoajyaa या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतीच लोकसभा झाली, आता लक्ष लागले आहे ते विधानसभेकडे. सत्ता कुणाची? महाविकास आघाडीची का महायुतीची का तिसरी आघाडी? मुख्यमंत्री पदाची धुरा कोण सांभाळणार? हे सर्व पाहता सध्या गाजत असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे. महाराष्ट्राचा आगामी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे आपण थोडक्यात पाहूया. आगामी विधानसभेत जर महायुतीची सत्ता आली तर त्यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी प्रामुख्याने तीन चेहरे असतील, ते म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. प्रशासकीय अनुभव असलेले नेते, कट्टर शिवसैनिक, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कॅबिनेट मंत्री, सध्याचे मुख्यमंत्री. देवेंद्र फडणवीस, प्रशासकीय अनुभव असलेले नेते, 5 वर्षाची टर्म पूर्ण करणारे मुख्यमंत्री, महाराष्ट्रातला भाजपचा प्रमुख चेहरा, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते आणि उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव. अजित पवार, प्रशासकीय अनुभव असलेले नेते, सर्वात जास्त वेळा उपमुख्यमंत्रीपद सांभाळणारे नेते, अर्थ खाते, विरोधी पक्षनेत्याचा अनुभव, सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रमुख चेहरा. तर आगामी विधानसभेत महाविकास आघाडीची सत्ता आली तर त्यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी प्रामुख्याने तीन चेहरे समोर असतील, ते म्हणजे उद्धव ठाकरे, जयंत पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण. पक्षाचा प्रमुख चेहरा, 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा अनुभव, वक्तृत्वावर प्रभुत्व मिळवलेले नेते. जयंत पाटील, प्रशासकीय अनुभव असलेले नेते, राज्यात पक्षाचा प्रमुख चेहरा, गृहमंत्री, अर्थमंत्री पदाचा अनुभव. पृथ्वीराज चव्हाण, प्रशासकीय अनुभव असलेले नेते, काँग्रेस पक्षाचा जुना चेहरा, मुख्यमंत्री पदाचा अनुभव. महाविकास आघाडी महायुती सोडून राज्यात तिसरी आघाडी होईल का, हा एक प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्राचे राजकारण बदलेल का? मग तेव्हा मुख्यमंत्री कोण असेल, तुम्हाला काय वाटतं?